नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण इथे एकदम पांढरी शुभ्र आणि तेवढीच मऊ लुसलुशीत अशी इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य बघूयात. तर इथे मी हा तांदूळ घेतलाय. या वाटीने 3 वाटी तांदूळ आहे. तांदूळ आपल्याला राशनचा घ्यायचा आहे शक्यतो तर. आणि 3 वाटी तांदळासाठी उडदाची डाळ 1.5 वाटी घेतलेली आहे. तर ही डाळ घरची आहे म्हणून एखादं साल आहे त्याच्यामध्ये. आणि ही मेथी घेतली अर्धा चमचा. तर हे तांदूळ अगोदर आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आणि डाळ आता आपण 2 वेळा धुवून घेतलेली आहे. डाळ जास्त धुवायची नाही. आता हे मेथीचे दाणे या डाळीमध्ये घालून ही डाळ एक 7 ते 8 तासांसाठी आपल्याला डाळ आणि तांदूळ दोन्ही भिजत ठेवायचे. तर आपण आता हे छान असं भिजत ठेवूयात. यावरती जो छिलका आलेला आहे तो मी चाळणीनं काढून घेते. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि एक 7 ते 8 तासांसाठी हे आता आपण असंच भिजत ठेवून देऊया. तर हे बघा, 8 तास झालेले आहेत आणि आपली डाळ आणि तांदूळ छान असे भिजले गेलेले आहेत. तर आता हे पाणी मी एका पातेल्यात काढून घेते आणि हेच पाणी आपल्याला नंतर वाटणासाठी वापरायचं आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, कारण हे पाणी जर वापरलं तर पीठ फुलायला मदत होते. म्हणून हेच पाणी आपण डाळीचं पाणी वापरणार आहोत, तांदळाचं पाणी आपण फेकून देऊयात. आणि इथे एक मूठभर मी पोहे घेतलेले आहेत. तर ते पोहे एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपण भिजत घालूया. अगोदर हे एक वेळा धुवून घ्यायचे आणि नंतर मग हे पोहे आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यात अगोदर आपण डाळ वाटून घेऊयात. डाळ आपल्याला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. तर हे बघा, आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ही डाळ मस्त अशी एकदम पेस्ट बनवून घ्यायचं. पाणीच आपण यामध्ये ॲड करणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हे बघा, ही छान अशी डाळ एकदम बारीक पेस्ट झालेली आहे डाळीची. आणि ही डाळ आपल्याला अशीच दुसरी बॅचसुद्धा अशीच वाटून घेऊयात.
डाळ वाटून झालेली आहे. आता मी तांदूळ वाटून घेते. तांदूळ आपल्याला थोडेसे रवाळच वाटायचे, एकदम बारीक करायचे नाही. जेवढी डाळ आपण बारीक केली होती तेवढे तांदूळ आपल्याला बारीक नाही करायचे, थोडेसे रवाळच वाटायचे. आणि हेच पाणी आपण यामध्ये सुद्धा वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय हे असा थोडासा रवा रवा दिसतोय यामध्ये. तर अशाच पद्धतीचे आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे. मी बाकीचे तांदूळ सुद्धा असेच वाटून घेते. आणि आता हे जे पोहे आहेत तर ते पोहे आपण छान भिजलेले आहेत, ते सुद्धा पोहे मी वाटून घेते. आणि हे पोहे सुद्धा एकदम बारीक वाटून आपल्याला त्याच मिश्रणामध्ये ॲड करायचे. तर हे डाळ आणि तांदूळचं मिश्रण आहे त्यामध्येच पोहे वाटून सुद्धा मी मिक्स करून घेते. आणि हे बॅटर आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हाताने एकजीव होतं. बाकी तुम्ही चम्मचने वगैरे जर फिरवलं तर ते तितकंसं एकजीव होत नाही, म्हणून शक्य होईल तेवढं हातानेच मिक्स करून घ्या. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि एक 2 ते 3 दिवसात आपल्या चॅनलवर केकच्या सिरीजला सुद्धा सुरुवात होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हे बघा अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. आता हे पीठ मी रात्रभर असं भिजत ठेवणार आहे. तर हे बघा पूर्ण रात्र गेलेली आहे आणि सकाळी हे पीठ एकदम डबल झालेलं आहे आणि एकदम छान असं फुललं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त मऊ आणि हलकं झालेलं आहे पीठ. आता याची इडलीसुद्धा तेवढीच मऊ आणि लुसलुशीत होणार. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घालून आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा आता मी इथं जे आपलं इडली पात्र आहे त्याचे इडली मेकर आहे त्याला आपण तेल लावून घेऊयात. अगोदर आपण छान असं तेल लावून घ्यायचंय त्या साच्यांना आणि त्यामध्ये आपण इडलीचं बॅटर घालून घेऊयात.
तर हे अशा पद्धतीनं 3 किंवा 4 प्लेट असतात एका इडली पात्रामध्ये. माझ्याकडे 4 प्लेटचं इडली पात्र आहे. आता या इडली पात्रामध्ये खालती पाणी घालून त्या पाण्यावर आपल्याला या प्लेट्स ठेवायच्या आहेत आणि ज्या इडली खाली आहे तर त्याच्यावर हे होल आले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या इडल्या ठेवून घ्यायच्यात. आणि आता हे भांडं गॅसवरती ठेवून एक 10 ते 15 मिनिटांसाठी ह्या इडल्या आपल्याला वाफवून घ्यायच्यात. तर हे झाकण लावूयात आणि एक 10-15 मिनिटांसाठी आपण इडल्या वाफवायला लावून देऊयात. तोपर्यंत इथं मी एक कुकर घेतला. कुकरमध्ये तुरीची डाळ घेतली मी 1 वाटी. आपण सांबर बनवून घेऊयात आणि 1 वाटी तुरीची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घ्या आणि त्यामध्ये घालूयात हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं अर्धा चमचा तेल घातलंय आणि पाणी. आणि यामध्ये मी 1 ते 2 हिरवी मिरची घालणार आहे, यामुळे चव छान येते. आणि आता याला आपण एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. डाळसुद्धा शिजते, इडलीसुद्धा वाफवते. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर चटणीसाठी इथे मी अर्धी वाटी डाळवे घेतलेले आहेत, अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप आहेत, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे 2 चमचे दही घेतलंय आणि 1 हिरवी मिरची, छोटासा अद्रकचा तुकडा आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. आता हे चटणी आपण मिक्सरवरती अशी बारीक करून घेऊयात आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालू, मग त्याची पेस्ट लवकर तयार होईल. चटणी आपली तयार झालेली आहे, ती एका भांड्यात मी काढून घेते. आणि आता या चटणीला आपण तडका देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालं का मग यामध्ये जाईल मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मी नेहमी सांगते, आपण जेव्हा तडका देतो तेव्हा मोहरी छान तडतडली गेली पाहिजे. मग जिरं, कढीपत्ता, हिंग. जर जिरं आणि मोहरी छान तडतडली नाही तर मग तशीच ती कच्ची दाताखाली लागते आणि मग ती टेस्ट आपल्याला चांगली लागत नाही. आता हा तडका आपण चटणीवरती टाकून घेऊयात आणि मग यावरती चवीनुसार मीठ घालून हे छान असं मिक्स करून घेऊयात. आपली चटणी तयार झालेली आहे.
तर इकडे कढई ठेवलेली आहे मी, सांबारला फोडणी देऊन घेऊया. डाळसुद्धा आपली शिजलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल घालायचं. 2 मोठे चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये जाईल मोहरी, जिरे. जिरे मोहरी छान तडतडले की मग कढीपत्ता, यामध्ये हिंग आणि एक कांदा घेतलाय मी उभा कापून. तर तो कांदा यामध्ये आपल्याला थोडासा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय असा रंग आलेला आहे, थोडासा लालसर रंगावर कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये जाईल आलं लसूण पेस्ट आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याने काय होतं की टोमॅटो लवकर विरघळला जातो, म्हणून अगोदर आपल्याला थोडंसं टोमॅटो 1-2 मिनटं फ्राय करून लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग एक 2 ते 3 मिनिट नंतर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. तर हे बघा टोमॅटो छान विरघळला आहे. तर 2 चमचे सांबर मसाला घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, कारण आपण डाळीतसुद्धा हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यानुसार आपण इथं तिखट घालायचे, कारण मग जास्त तिखट सांबर नको. इथं एक शेवग्याची शेंग आहे, त्याचे मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर ते शेवग्याची शेंगसुद्धा यामध्ये घालायचे. तुम्ही दुधी भोपळा घालू शकता, गाजर घालू शकता किंवा आणखी तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या यामध्ये घालू शकता, पण मी इथे फक्त शेवगा घालत आहे. हे आता छान मिक्स करूयात आणि यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालून एक 4 ते 5 मिनिटं हे असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे, ती डाळ आपण व्यवस्थित फेटून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी डाळ शिजली गेलेली आहे. तर ही डाळ अशी व्यवस्थित मॅश करून घेऊयात आणि ह्या भाज्यासुद्धा आपल्या इथं शिजल्या गेलेल्या आहेत. तर आता ही जे डाळ आहे किंवा वरण आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. तर हे बघा आपलं सांबर तयार आहे, किती छान रंगसुद्धा आलेला आहे. आणि इथे मी थोडीशी चिंच गरम पाण्यात भिजत ठेवली होती, ते चिंचेचं पाणी आपल्याला या सांबरमध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि थोडासा गूळ घालायचा आहे, म्हणजे तिखट, आंबट आणि गोड अशी हलकं गोड आणि आंबट लागतं आणि सांबर एकदम टेस्टी होतं. तर यामुळे या पद्धतीने सांबर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतं. आणि वरती थोडीशी कोथिंबीर घातली, सांबर तयार आहे. इथं आपली इडली झालेली आहे, मऊ लुसलुशीत एकदम मस्त फुगलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला एक इडली काढून दाखवते. आणि हे बघा, एका चमच्याच्या सहाय्याने याच्या अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकताय जाळीसुद्धा एकदम मस्त आलेली आहे. आणि हे बघा, आपली इडली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान दिसते, एकदम पांढरी शुभ्र, एकदम टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत अशी इडली तयार आहे. आणि ही इडली दिवसभर एवढीच मऊ राहते. तर तुम्ही बघू शकताय मस्त. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.